नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या मतमोजणीच्या अपडेटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. साधारण अकरा वाजत आलेले आहेत. जे आपल्याला साधारण एक आयडिया होती की बाबा अकरा वाजेपर्यंत एक पहिला कल हाती येईल, तसं काही होत नाही, असं होताना दिसत नाही, कारण मतदान मतमोजणी संत गतीने होत आहे. या ठिकाणी सॉर्टिंग सुरू आहे. साधारण एक पाचशे मतं आतापर्यंत मोजलेली आहेत. यामध्ये कोण वरचढ कोण खाली असं साधारण वर खाली दोलायमान स्थितीमध्ये आहे. बाहेर अ, चर्चा चालू आहे की अमुक पॅनेल पंधराशेनं वाढून आहे, अमुक पॅनेल एक हजारनं वाढून आहे, पण असं काही नाही आहे. सध्या ऑन the spot अकरा वाजताची जर अपडेट बघितली तर अजूनही पाचशे मतं मोजलेली आहेत. अजूनही अधिकृत आकडेवारी म्हणजे अधिकृत जाहीर झालेली नाही आहे. त्यामुळं बाहेर ज्या अफवा पसरत आहेत त्यावरती कुणीही विश्वास ठेवू नका. प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.